कुस्ती सम्राट असलमदादा काजी यांच्या वाढदिवसानिमित्त 27 मे 2025 रोजी भव्य आणि दिव्य असं कुस्त्याचं मैदान जाहीर झालेलं आहे. हे मैदान शिवराय कुस्ती संकुलन कुर्डवाडी या ठिकाणी संपन्न होणार होते, परंतु पावसाच्या वातावरणामुळे हे मैदान KN Bhise college corridor hall या ठिकाणी आपण मैदानाचं आयोजन केलेलं आहे. अतिशय सुंदर असा आखाडा या ठिकाणी बनवलेला आहे आणि या ठिकाणी हे मैदान कुठल्याही परिस्थितीमध्ये 27 मेला हे मैदान संपन्न होणार असा मनसुबा समोर ठेवून या ठिकाणी अतिशय सुंदर आखाड्याची रचना या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर जबरदस्त स्टेजचं नियोजन सुद्धा या ठिकाणी केलेलं आहे. तरी सर्व कुस्तीगीर, कुस्ती शौकीन, सर्व वस्ताद मंडळी यांना आपण विनंती करतोय की 27 मेला या ठिकाणी कुस्ती मैदानासाठी सर्वांनी उपस्थित राहावे. त्याचबरोबर कुस्ती सम्राट असलमदादा काजी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे असे कुस्ती सम्राट असलमदादा काजी मित्र परिवाराच्या वतीनं आपणास आग्रहाची विनंती आहे. धन्यवाद.